अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा उद्या 13 मार्च 2025 वार गुरुवार. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की उद्याचा गुरुवार हा अत्यंत खास आहे, कारण उद्या होळीचा दिवस आहे. बघा, प्रत्येक वर्षी फाल्गुनी पौर्णिमेला आपण होळी साजरी करतो. हा दिवस नकारात्मकता दूर करण्यासाठी, शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं नष्ट करण्यासाठी, इडापिडा, संकट, क्लेश, कलह जे काही आपल्या आयुष्यात वाईट आहे ते सगळं काही आपल्या आयुष्यातून काढून टाकण्यासाठी होळीचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. बघा, या दिवशी प्रत्येक भागामध्ये, प्रभागामध्ये, प्रत्येक विभागामध्ये होळी प्रज्वलित केली जाते, होळीची पूजा केली जाते आणि होळीमध्ये अशा काही वस्तूंचं दहन केलं जातं ज्या आपल्या आयुष्यात आपल्याला त्रासदायक आहे. या दिवशी उपाय आणि सेवांना विशेष महत्त्व दिलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच होळीचा अत्यंत प्रभावी असणारा एक उपाय सांगणार आहे. जर तुमच्या आयुष्यात शत्रूचा त्रास खूप जास्त असेल, तुमच्या घरातला, तुमचा शेजारचा किंवा तुमच्या नात्यातला, तुमच्या अगदी जवळचा तुमचा कोणी मित्रही असेल जो तुम्हाला खूप त्रास देतोय, तोंडावर गोड बोलतोय पण पाठीमागे काहीतरी कारस्थान करतोय. बऱ्याच वेळा आपल्याला शत्रुपीडा माहिती असते. मी काहीतरी करत असताना मला सतत म्हणजे प्रयत्न केले जातात, मला मागे खेचण्याचे प्रयत्न केले जातात, सतत माझे पाय ओढले जातात किंवा प्रत्येक कामात अडथळे आणले जातात, पण तो शत्रू माहिती नसतो. असा माहिती असणारा शत्रू किंवा माहिती नसणारा शत्रू, जो कुठलाही शत्रू असेल जो आपल्या आयुष्यात आपल्याला त्रास देत असेल, तर त्या त्रास देणाऱ्या शत्रूला आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, हा उपाय वर्षातून एकदाच करता येतो, त्यामुळे उद्याचा दिवस खास आहे. ज्यांच्याही आयुष्यामध्ये शत्रुपीडा आहे, शत्रूचा त्रास आहे, जे काही वाईट आहे ते दूर करायचं आहे, नजरबाधा घालवायची आहे, सगळं आपल्या आयुष्यात असणारं जे <clears throat> नकारात्मक म्हणजे कलह असतील, संकटे असतील, क्लेश असतील, दुःख असेल, अपघात सतत घडत असेल, दारिद्र्य असेल, खूप गरिबी असेल, हे सगळं आपल्या आयुष्यातून काढण्यासाठी, सगळं आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी हा खास उपाय. यासाठी तुम्हाला लागणार आहेत या झाडाची पाने. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठा, एक कमीत कमी 5:30 ते 6 वाजता आवर्जून उठा, कारण उद्याचं जे स्नान आहे हे पवित्र स्नान आहे, ब्रह्ममुहूर्तावरचं स्नान आहे. ज्यांच्याही आजूबाजूला कुठे धार्मिक तीर्थक्षेत्र असेल तर त्यांनी आवर्जून तिथे जा. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अंघोळीच्याच पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र, गंगाजल घाला आणि त्या पाण्याने स्नान करा. स्वच्छ पवित्र स्नान केलं, देवघरामध्ये दिवाबत्ती केली की त्यानंतर लगेचच हा उपाय करायचा. यासाठी तुम्हाला लागणाऱ्या झाडाची जी पानं आहेत ती म्हणजे पांढरी रुई.
जिला सफेद रंगाची रुई म्हणतो. खेड्यात राहणारी लोक आहेत त्यांच्याकडे सहज मिळतील. आता आमच्याकडे तरी प्रत्येक शेतात बांधात सगळ्या ठिकाणी झाडं आहेत, त्यामुळे आम्हाला ती पानं सहज मिळतात. समजा सिटीत जी राहणारी लोक आहेत तर त्यांच्या आजूबाजूला नर्सरी असतात. कुठेही एखाद्या नर्सरीमध्ये जा आणि तिथे जाऊन तुम्हाला पांढऱ्या रुईची 5 पानं आपल्या घरी आणायची आहेत. समजा ती लोकं पानं देत नसतील तर एक रोप, एक झाडच आपल्या घरी आणा, कुंडीत ते झाड लावा, कारण कधीही आपल्याला ही पानं लागतात आणि त्याची 5 पानं तोडा. आपल्याला उद्याच्या दिवशी सकाळीच पांढऱ्या रुईची 5 पानं आपल्या घरी आणायची आहेत. ही पाचही पानं सगळ्यात पहिले स्वच्छ पाण्याने स्वच्छ धुवायची आहेत. स्वच्छ पानं धुवून झाली की त्याच्यानंतर या पाचही पानांवरती तुम्हाला तुमच्या शत्रूचं नाव लिहायचं आहे. जो व्यक्ती तुम्हाला त्रास देतोय, कुणीही असेल तो, त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. समजा तो व्यक्ती माहिती नसेल तर तुम्हाला फक्त पाचही पानांवरती शत्रू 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 लिहायचं आहे. आता हे कशाने लिहायचं तर काळ्या कोळशाने लिहा, काळ्या पेनाने लिहा, स्केच पेनने लिहा, ग्लिटर घ्या किंवा मार्कर घ्या, चालेल. काळ्या रंगाची कुठलीही वस्तू, कोळसा किंवा पेन या दोघांपैकी कुठल्याही गोष्टीने त्या पाचही पानांवरती तुम्हाला ते नाव लिहायचं आहे. आणि त्या पाचही पानांना तुम्हाला एक एक लवंग टोचायचं आहे. फुलवालं अख्खं जे लवंग असतं हे लवंग घ्यायचं, हे पान समजा हे पान आणि हे फुलवालं लवंग आहे, त्या पानावर कुठेही वरती खाली जिथे कुठे तुम्हाला वाटते तिथे ते लवंग टोचा. पुन्हा दुसरं पान, पुन्हा एक लवंग त्या पानाला टोचा, तिसरं पान पुन्हा लवंग टोचा. अशी पाचही घेतलेली जी पानं आहेत या पाचही पानांना तुम्हाला पाचच्या पाचही लवंगा टोचायच्या आहेत. आता ही पाचही पानं तुम्हाला तुमच्या देवघरात, आपलं जे देवघर आहे या देवघरामध्ये ठेवायचे आहेत. आता देवघरात ठेवणं शक्य नसेल तुम्हाला तर उगाचच कोणी काहीतरी बोलेल, कारण बऱ्याच लोकांना भीतीही वाटत असते. अशा लोकांनी ही पानं आपल्या घरातील उत्तर किंवा पूर्व दिशेला एका कापडात बांधून किंवा एखाद्या कागदात किंवा एखाद्या पिशवीत बांधून ठेवली तरीही चालतील. पूर्ण उद्या सकाळपासून संध्याकाळपर्यंत होळी प्रज्वलित करेपर्यंत ही पानं तुम्हाला तुमच्या घरातच ठेवायची आहेत. ठीक आहे. त्यानंतर जेव्हा तुम्ही होळी प्रज्वलित करायला जाल, म्हणजे होळीचं पूजन करायला जाल, होळीचं पूजन झालं, सगळं जे काही नैवेद्य असतं ते सगळं अर्पण करून झालं की त्याच्यानंतर ही 5 पानं काढायची. जी आपण दिवसभर काल घरी ठेवली होती ही पाचही पानं तिथे काढायची. सगळ्यात पहिलं पान आपल्या हातात घ्यायचं आणि त्या पानात बघून माझ्या आयुष्यातील ही शत्रुपीडा, या शत्रूचा त्रास आजपासून नष्ट व्हावा, बस इतकीच प्रार्थना करत आहे, आजपासून माझ्या आयुष्यातील हा शत्रूचा त्रास नष्ट व्हावा, एवढं म्हणायचं आणि ते जे पान आहे ते पेटत्या होळीमध्ये टाकून द्यायचं. पुन्हा दुसरं पान घ्यायचं, पुन्हा त्या पानात म्हणायचं आजपासून माझ्या शत्रूचा त्रास माझ्या आयुष्यातून कायम नष्ट व्हावा, एवढं म्हणायचं. पुन्हा हे पान त्या अग्नीत टाकून द्यायचं.
अशी आपण घेतलेली पाचच्या पाचही पानं एक एक करत तुम्हाला त्या अग्नीत टाकायचे, अर्पण करायचे. जशी पाचही पानं त्या पेटत्या अग्नीमध्ये प्रज्वलित होतील, जळून खाक होतील, त्या क्षणापासून शत्रूचा त्रास कायमचा निघून जाईल. कळणारही नाही किती शत्रू त्रास देत होता किंवा जे काही तुम्हाला सतत मध्ये अडथळे आणत होता तो कसा दूर झाला. आता हा उपाय केल्यानंतर त्या शत्रूला काहीतरी होईल किंवा काहीतरी त्याला दुखापत होईल असं अजिबात नाही. फक्त त्यांच्यात आणि तुमच्यात जे गैरसमज होते किंवा तुमच्यात आणि त्यांच्यामध्ये जे काही वाईट होतं ते नष्ट होईल. तो जो काही तुमच्याबद्दल सतत चुकीचा विचार करत होता किंवा सतत तुम्हाला त्रास देण्यासाठी ज्या युक्त्या करत होत्या त्या त्याच्या आयुष्यातून कायमच्या निघून जातील. बघा, पांढरी रुई ज्यावरती दैवी शक्तीचा वास असतो, जेव्हा पौर्णिमा तिथीला या पांढऱ्या रुईला आपण स्पर्श जरी केला किंवा जेव्हा याचं पान आपण घरी आणतो तेव्हा त्या पांढऱ्या रुईमध्ये दैवी तत्वाचा अंश हा जागृत होतो. उद्या पौर्णिमेला जसं हे पांढऱ्या रुईचं पान घरी आणाल, त्यावरती शत्रूचं नाव लिहाल. बघा, पांढरी रुई ज्यावरती दैवी तत्वाचा वास असतो त्यामुळे या रुईला कुठलीही नकारात्मक शक्ती किंवा कुठलीही बाधा इडापिडा स्पर्शही करत नाही. जेव्हा तुम्ही त्या पानावर त्या व्यक्तीचं नाव लिहून हे पान अभिमंत्रित करून त्याला लवंग टोचून जेव्हा तुम्ही पेटत्या अग्नीत ते टाकाल त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यातील शत्रुपीडा, शत्रूचा त्रास, शत्रूचा जास, नकारात्मक सगळं काही नष्ट होईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, अत्यंत प्रभावी उपाय आहे. सतत नजर लावणारी लोक आपल्या आयुष्यात असतात, सतत आपल्याला त्रास देणारी काही ना काही म्हणजे माणसं आहेत जी आपल्या अवतीभोवतीच असतात. खूप प्रयत्न करूनही अशी माणसं सुधारत नसतील, खूप काही करूनही अशी लोकं आपल्याला त्रास द्यायचा थांबवत नसतील, तर त्यासाठी हा साधा सोपा उपाय नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.